बहिणीवर उखाणा तयार केला, घेऊ का?
हो, घे ना सुनबाई.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ एक आठ, आठ दोन सोळा. अविनाश रावांचं नाव घेते, सासूबाईचं फक्त माय पंधरा सोळा डोळा.
हो का? अगं सुनबाई, मला पण एक नाव आठवलं.
घ्या की मग सासूबाई.
डॉक्टरनं दिलं इंजेक्शन, चोळा द्याला कापसाचा बोळा. डॉक्टरनं दिलं इंजेक्शन, चोळा द्याला कापसाचा बोळा. ज्ञानेश्वराचं नाव घेते. अगं भवानी, तुझ्या पंधराशे रुपयासाठी माझ्या लेकानच केले कागदपत्र गोळा.
ನಿನ್ನ ಜೀವ ರಾಮಣ್ಣ, तू रक्तिनी मी कामण्णा.
आधी साडी चोळी अण्णा, मग जीवाची राणी म्हणा.
अय्यो रामा रामा, लफड्यात फसलो ना.
अय्यो रामा रामा, झोपड्यात चले ना.
निನ್ನ ಜೀವ ರಾಮಣ್ಣ, तू रक्तिनी मी कामण्णा.
आधी साडी चोळी अण्णा, मग जीवाची राणी म्हणा.
अय्यो रामा रामा, लफड्यात फसलो ना.
अय्यो रामा रामा, झोपड्यात चले ना.
आई आणि बायको मध्ये मेला बिचारा नवरा. काही सुधरान त्याला, आईचं ऐका.